परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर शहरामधील तांबोळी हॉस्पिटल, घुमरे गल्ली येथे 5 जानेवारीला क्रेस्ट I आणि फेशियल क्लिनिकचं उद्घाटन तसेच सुसज्ज नेत्रपटल आणि जबड्याच्या क्लिनिकचं लोकार्पण बेंगलोरचे डॉक्टर हेमंत मूर्ती आणि संभाजीनगरचे डॉक्टर मनोज सासवडे, शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यानिमित्तानं सर्व डॉक्टरांसाठी रेटिनावर कार्यशाळा देखील आयोजित केली असून ही कार्यशाळा शहरातील राजयोग हॉटेल, स्टेशन रोड या ठिकाणी सकाळी 11 वाजता होणार आहे. तर या कार्यशाळेला doctor Hemant Murthy, doctor Manoj Saswade, doctor Manish Baype तसेच नाशिक येथील डॉक्टर राजीव गांधी अकलूज यांसह दिग्गज वक्ते मार्गदर्शन करणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये doctor Sujit Tamboli, doctor Neha Tamboli, doctor Kshitij Tamboli, doctor Archana Tamboli यांनी दिली आहे.
मैं doctor Archana Singh Tamboli, head and neck cancer surgeon हूँ. मैंने अभी एक separate head and neck cancer unit शुरू किया है डॉक्टर तांबोळी मल्टी स्पेशलिटी यूनिट में. मेरा काम स्पेशलाइज होता है ओरल कैंसर केसेस में या कोई भी मैक्सिलोफेशियल बनाइन पैथोलॉजीज़, जैसे कि सूजन आना, कोई भी फोड़ा मुंह के अंदर जो 15 दिन से ज़्यादा हील नहीं होता, जो कैंसर का रूप ले सकता है, उसका ट्रीटमेंट देना, या कैंसर के पहले की स्टेज जैसे कि मुंह में पांढरा या लाल चट्टा दिखना या मुंह खोलने में दिक्कत आना, ये सारे ट्रीटमेंट हमारे पास अवेलेबल है. Joint disorders, temporomandibular joint disorders जो कि स्ट्रेस एंजाइटी की वजह से होता है, उसका भी ट्रीटमेंट हमारे पास अवेलेबल है. डेंटल इम्प्लांट्स और बाकी जो भी मैक्सिलोफेशियल का काम है, सारे फैसिलिटीज़ डॉक्टर तांबोळी हॉस्पिटल में अवेलेबल है.
डॉक्टर तांबोळी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे जे आता नवीन सेंटर चालू होत आहे, ज्याच्यामध्ये रेटिना स्पेशालिटी हॉस्पिटल आणि ओरल कॅन्सर हॉस्पिटल, तर याचं उद्घाटन 5 तारखेला आपल्याकडे डॉक्टर मूर्ती सर जे आहेत, हेमंत मूर्ती म्हणून बंगलोरचे, ते येणार आहेत. त्याच्यानंतर डॉक्टर मनोज सासवडे औरंगाबादचे आणि आपले लाडके आमदार संग्राम भैया जगताप, तर हे तिघं जणांच्या हस्ते आपण उद्घाटन ठेवलेले आहे. आणि त्या उद्घाटन सकाळी 10, 10:30च्या सुमाराला आपल्या इथेच होणार आहे, घुमरे गल्लीमध्ये डॉक्टर तांबोळी हॉस्पिटलमध्ये. आणि मग त्याच्यानंतर 11 ते 2 आपण डॉक्टरांसाठी CME ठेवलेली आहे.
सॉरी, डॉक्टरांसाठी CME ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये रेटिनाचा अवेअरनेस यावा, म्हणजे रेटिनाबद्दलची माहिती डॉक्टर लोकांना पण नीट व्यवस्थित समजावी, कुठले प्रकारच्या पेशंटना उपचार उपयोगी पडतात याची माहिती देण्यासाठी आपल्याकडे सगळे रेटिना सर्जन येत आहेत. त्याच्यामध्ये अकलूजून डॉक्टर गांधी सर येत आहेत, त्याच्यानंतर डॉक्टर बापाये सर, मनीष बापाये सर नाशिकहून येत आहेत, मनोज सासवडे सर आहेत, डॉक्टर हेमंत मूर्ती आहेत. तर या चौघांचे भाषण आपण ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबरीने मग नंतर संध्याकाळी आपण सगळ्यांसाठी याचा कार्यक्रम ठेवलेला आहे उद्घाटनाच्या बाबतीमधला जे सेटअप पाहण्यासाठी.
नमस्ते, मी डॉक्टर क्षितिज तांबोळी. मी विट्रो रेटिना सर्जन आणि ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहे. नगरमध्ये आपण एक्सक्लुझिव्ह रेटिना सेंटर सुरू करतोय, म्हणजेच की नेत्रपटल याचे आजार, विकार आणि त्याचं प्रिव्हेन्शन आणि त्याच्या सर्जरीज पहिल्यापासून ते शेवटपर्यंत सगळं रेटिनाचं तिथे एका छताखाली राहील. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतरही न दिसणं किंवा डायबिटीस असणं, हायपरटेन्शन असणं, त्याच्यामुळे डोळ्यासमोर डाग येणं, काळे काळे धब्बे दिसणं किंवा एका साईडनी पडदा सरकल्यासारखं वाटणं किंवा डोळ्याच्या समोर पडदा येणं, तरी हे सगळे आजार किंवा वयोमानानुसार होणारे पडद्याचे आजार, या सर्वांची treatment retinal lasers, retinal injections आणि रेटिनल सर्जरीज या सगळ्या गोष्टींचं इथे निदान आणि ट्रीटमेंट ही पूर्णपणे दिली जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की या सगळ्यांचं आपण लवकर डायग्नोसिस करणं आणि त्याची अंधत्वापासून त्यांना वाचवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि पडदा सरकणं याचे ऑपरेशन्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. सर्वात चांगली मशिनरी म्हणजे ऑल्कॉनचं कॉन्स्टिलेशन मशीन आपण सर्जरीसाठी वापरणार आहे इथे रेटिनाच्या.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.